कृषीपुत्र.
नमस्कार तुम्हा सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या यश निकमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे
जनरेटर बंद करून.
हार्दिक स्वागत करतो. यश म्हणजे हा अतिशय प्रामाणिक आणि कष्टकर मुलगा असून यश विविध विषयावरती तुम्हाला व्हिडिओ टाकत असतो. तो एक क्रिएटर म्हणून त्याचे 2-2.5 लाख सबस्क्रायबर या ठिकाणी त्यांनी बनवले आहेत आणि तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळे सर्व सर्व काही शक्य झालेलं आहे. तर तुम्ही एकंदरीत तुम्ही सर्व चांगले आहात ना? तर नक्कीच त्यांनी मागे उपवासाची खिचडी वगैरे सर्व काही बनवलं होतं आपल्या लाकडी घाण्याच्या तेलामध्ये. कृषीपुत्र ह्या ब्रँडने आपण इथे स्वतः मी स्वतः ते बनवतो आहे. तर तुम्ही नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 9834305121 ह्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉल करा, संपर्क करा, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळून जाईल. आणि आपल्या आहारामध्ये लाकडी घाण्याचे शुद्ध तेल याचा नक्की वापर करा आणि यशच्या चॅनलला सपोर्ट करा. तो खूप कष्ट करून जिद्दीनं हा चॅनल तिने उभा केलेला आहे. आज 2 लाख सबस्क्रायबर त्याचे यूट्यूबचे पूर्ण झालेले आहेत. आणि पुन्हा एकदा मी विसरलो, आज 15 ऑगस्ट, तुम्हा सर्वांना 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. तुम्ही सर्व स्वतःची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. आता मी निकमकडे देतो. निकम.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे पहा, कम्युनिटी पोस्टमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आज कोणता दिवस आहे? आज कोणता दिवस आहे? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर कमेंटमध्ये भारत माता की जय अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. क्रांतिकाऱ्यांनी खूप जास्त कष्ट करून स्वातंत्र्य दिन प्रजासत्ताक दिन.
काय झालं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या भेटीला आलेले आहेत लाकडी घाणा तेलाचे मालक, कृषीपुत्र लाकडी घाण्याचे तेल. तर नमस्कार सर, तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे तेल भेटतात?
नमस्कार.
नमस्कार.
मी सध्या चिप्स खातोय, तुम्ही सर्व खायला या.
खा तुम्ही, खा तुम्ही.
आणि
नमस्कार, <laughs> श्री स्वामी समर्थ.
<laughs>
तर आम्ही मित्र आहोत, त्यामुळे टिंगल टवाळ्या चालूच असतात.
हो.
आणि त्यांनी पण खूप कष्टाने लाकडी घाण्याचे तेलाची कंपनी टाकलेली आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सोमनाथ खेमनर आपल्याला आज गाणं म्हणून दाखवणार आहे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर चला त्यांच्या आवाजात ऐकूया. नमस्कार श्री सोमनाथ खेमनर सर,
नमस्कार.
गाणं म्हणून दाखवा.
एक मिनिट. मी काय गायक नाही, पण थोडं म्हणतो. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला. किती लाईव्ह आले?
14 जण लाईव्ह आलेले आहेत. सोमनाथ खेमनर.
असं आहे का? अजून वाढू द्या, अजून वाढू द्या.
म्हणा ना गाणं, म्हणा ना तुम्ही प्लीज, तुमची कला सर्वांपुढे सादर करा.
तुम्हाला सांगतो, आपण ना आपण लाकडी घाण्यापासून शेंगदाणा, सूर्यफूल, करडी, जवस, मोहरी, खोबरं.
जरा मोठ्याने बोला ना.
आपण लाकडी घाण्यामधून शेंगदाणा, अरे काय असतंय, बोलू दे ना मला समकी. शेंगदाणा ऑइल, सूर्यफूल, करडी, जवस, मोहरी, अक्रोड, बदाम हे सर्व तेलाचे प्रोडक्शन करतो. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आम्हाला संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9834305121. मोबाईल शांत ठेव ना.
हो.
तर ह्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी.
नमस्कार.
एक तू मित्र कर, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.
तर हा माझा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एकाच जणांनी वोट केलेला आहे. प्लीज जास्तीत जास्त जणांनी वोट करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आज आपल्या भेटीला आलेले आहेत कृषीपुत्र ऑइलचे मालक. तुमचं नाव काय आहे? सोमनाथ खेमनर. ते खाण्यामध्ये बिझी आहेत, त्यांना खूप भूक लागलेली आहे. खूप लांबून आलेले आहेत ते. नमस्कार. टिंगल टवाळी बाजून.
आपले न्यूज चॅनल नाव सांगा.
यांचं एक न्यूज चॅनल आहे, दोन न्यूज चॅनल आहेत, प्रतिकार न्यूज आणि SK news Sangamner.
News nation Maharashtra.
News nation Maharashtra पण आहे. तीन.
अहिल्या अहिल्या अहिल्या.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय.
अहिल्यानगर न्यूज.
अहिल्यानगर न्यूज पण आहे.
असे आपले एवढे न्यूज चॅनल आहे, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
देखा तुझे तो हो गई दीवानी, पालू तुझे तो मर ना जाऊ कही. तुम्हाला सांगतो सर्वांना, इथे कसं मारुती चिप्स आहे, भविष्यात इकडे आपलं कृषीपुत्र नाव राहणार, कृषीपुत्र इथे नाव राहणार. आणि तुम्हाला मी पहिले वर्षभर फुकट चिप्स वाटणार, 5 रुपयाला, 20 रुपयाची चिप्स 5 रुपयाला. नक्की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, हे करणार आपण. आता तसं मार्केटमध्ये शेतकरी फुकट पोटॅटो विकतोय ना 5 रुपये किलोनी, मग 5 रुपये याची चिप्स करून विकले तर काय अवघड आहे आपल्याला. पण नक्की करणार, कृषीपुत्र ब्रँड हा महाराष्ट्र लेवलला नेणार आम्ही. धन्यवाद.
नमस्कार. खूपच जास्त फनी आहे आपले सोमनाथ खेमनर सर.
<laughs>
त्यांना काय, ते काय बोलतात त्यांना सुद्धा कळत नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला सांगू का, हा यश आहे ना, हा डोक्यावर पडलेला.
गप रे.
<laughs> हे पाहिलं कसं मोडलंय त्याचं.
गप रे. नमस्कार. प्लीज तुमचं नाव, कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ.
मला घेऊन ये ना, मला घेऊन ये ना.
नमस्कार. गपरे, इथं नाही भेटत. श्री स्वामी समर्थ. 19 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा तुमचं नाव, कुठे राहता आणि
काय खाता. <laughs>